हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव Shrutika Dhakne आहे आणि हा आजचा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. आणि आजचा ब्लॉग असा आहे की आमच्या इथं म्हणजे गणपती आणायला चाललेले आहेत, म्हणजे कॉलनीतल्या बाया. तर आम्ही सगळे नऊवारी घातलेली आहे, मी ती तुम्हाला नंतर दाखवतेच. आणि हा माझा आजचा फर्स्ट ब्लॉग आहे, सो काही चुकलं तर समजून घ्या. <laughs> आणि बघू आता किती शूट करते मी. आणि
पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा पार्वती.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ.
लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर तू विनायका तू बल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत.
जर तुम्ही माझ्या चॅनलवर आलेला असताल, माझा व्हिडिओ जर पाहत असताल तर नक्की माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करायचा असेल तर तुम्ही करू शकता शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा माझ्या चॅनलला. तर मी व्हिडिओ बनवला आहे, जर म्हणजे ट्राय केला मी व्हिडिओ बनवायचा, असं कसा वाटला मला तो नक्की सांगा. आणि कारण की हा फर्स्टच व्हिडिओ आहे ना, तर मग थोडं कमी जास्त होईल आणि टायमिंग पण म्हणजे कमीच होईल, कारण की जेवढं मला जमलं तेवढं शूट केलं मी.
शुभ्रवर्ण धूम्रवर्ण मनोभावे तुझी आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन.